सोलापूर शहरात अवैधरित्या जुगार चालवणाऱ्या टोळीतील इसम नामे आकाश राम कामाठी, वय 26, राहणार खड्डा तालीम, लाल बहादूर शास्त्री नगर, पोटफाडी चौक, सोलापूर. अप्पू उर्फ व्यंकप्पा भीमण्णा रद्दडगी, वय 30, राहणार मल्लिकार्जुन नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. राघवेंद्र बसवराज ममदापुरे, वय 39, राहणार समरानगर, सोलापूर आणि सिद्धराम भीमराव बुगडे, वय 48, राहणार गांधीनगर झोपडपट्टी क्रमांक 7, अक्कलकोट रोड, सोलापूर. प्रभाकर कणकय्या बोडा, वय 46, राहणार महालक्ष्मी चौक, जुना विडी घरकुल, सोलापूर. अंबादास हनुमंत मांदवाद, वय 54, राहणार सागरनगर, मजरेवाडी, सोलापूर. सिद्धेश्वर चंद्रशेखर टेंगळे, वय 46, राहणार भारतीय नगर, शांतीनगरजवळ, सोलापूर यांच्याविरुद्ध सन 2019, 2020, 2022, 2023 व 2024 या कालावधीमध्ये महाराष्ट्र जुगार कायद्यांतर्गत गुन्हे दाखल आहेत. यातील टोळी प्रमुख हा त्यांच्या साथीदारांसह मुंबई व कल्याण नावाचा अवैध मटका जुगार चालवत आहे. सदर इस्मांवर महाराष्ट्र जुगार कायद्यांतर्गत गुन्हे दाखल असल्याने त्यांच्याविरुद्ध MIDC police ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 55 अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 1070/2024, दिनांक 17 एप्रिल 2024 अन्वये टोळीतील इसम आकाश राम कामाठी, वय 26, अप्पू उर्फ व्यंकप्पा भीमण्णा रद्दडगी, वय 30, राघवेंद्र बसवराज ममदापुरे, वय 39, सिद्धराम भीमराव बुगडे, वय 48, प्रभाकर कणकय्या बोडा, वय 46, अंबादास हनुमंत मांदवाद, वय 54, सिद्धेश्वर चंद्रशेखर टेंगळे, वय 46 यांना सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षाकरता तडीपार केले आहे. त्यांना तडीपार केल्यानंतर इंडी विजयपूर, कर्नाटक येथे सोडण्यात आलेले आहे.